Belgaum येथील नवगोबा यात्रेसाठी सोमवारी मराठा लाईट इन्फंट्रीचे कर्नल RK Rawat व वायव्य परिवहन मंडळाचे बेळगाव विभागीय नियंत्रक राजेश हुद्दार यांच्या उपस्थितीत जागेची पाहणी करण्यात आली. नवगोबा यात्रा परिसराचे सुशोभीकरण व इतर सुविधा पुरवण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यल्लम्मा येथील यात्रा झाल्यानंतर शिवाजीनगर येथील KSRTC depot येथे मळ्यातली नवगोबा यात्रा भरवली जाते. परंतु मागील काही वर्षात यात्रेसाठी निश्चित जागा उपलब्ध नसल्याने भाविकांची गैरसोय होत होती. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी माजी आमदार अनिल बेनके व शहर देवस्थान कमिटीच्या सदस्यांनी ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांची भेट घेऊन या जागेसंदर्भात चर्चा केली. त्यानंतर आपण अधिकाऱ्यांना यात्रेच्या ठिकाणी पाठवून देऊ व अहवाल मागवून घेऊ असे आश्वासन त्यांनी दिले होते. सोमवारी कर्नल RK Rawat यांनी या जागेची पाहणी केली. शहर देवस्थान कमिटीकडून यात्रेची संपूर्ण माहिती घेऊन याचा अहवाल ब्रिगेडियर मुखर्जी यांना सादर केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार व भाजपचे राज्य उपाध्यक्ष अनिल बेनके, शहर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, सचिव परशुराम माळी, राहुल जाधव, परिवहन मंडळाचे नारायण तुमरगुद्दी, दिनेश S, AV Angadi, विभागीय नियंत्रक KK Lamani यांच्यासह इतर उपस्थित होते.